Twenty four India Live News.
नमस्कार, आपल्या सर्वांच्या या twenty four India live न्यूजमध्ये स्वागत आहे. बघा आजची खास खबर, शेवटपर्यंत बघा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा. धन्यवाद.
भारतीय जनता पार्टीचा अरे कमळ चरण भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
संदर्भातील होणारा त्रास, सिंचनाचा प्रश्न, संत्रा मोसंबी प्रक्रिया कारखान्याची उणीव, जंगली जनावरांचा त्रास, शेतकरी आत्महत्या, बलिदानाची त्यागाची ही गाथा आपल्या क्षेत्राची, ही शिकवण शिवरायांची. लक्षात असू द्या, येत्या वीस तारखेला कोणत्याही खोट्या प्रचाराला बळी न पडता आपले अमूल्य मत फक्त आणि फक्त चरणसिंगजी ठाकूर यांच्या नावासमोरील कमळ या चिन्हाचे बटन दाबून यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. लक्षात असू द्या, एक संधी विकासाची, विश्वासाची आणि आपल्या आशीर्वादाची. बलिदानाची, त्यागाची ही गाथा महाराष्ट्राची. काटोल नरखेड सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस, विकासाला ठाम, प्रामाणिक काम. आता निर्धार फक्त विकासाचा आमदार ते पुढे.
हे भाऊ, साईडला हो दादा.
अरे थांबा.
थांबा, थांबा, थांबा.
चलो. नमस्कार. इकडे या, इकडे हा साईडने या. हा, इकडे पहा आता, इकडे पहा, तिकडे. ठीक, चला.
भाऊ.
हो हो.
ये अ, जी जी सर, thank you sir. Role आज जो और जो युवाओं को रोजगार मिल रहा है और इसका जो नेरेटिव फैलाया जा रहा है, तो क्या लगता है आपको कि जनता किस तरफ जाएंगी, नेरेटिव की तरफ जाएंगी या विश्वास की तरफ जाएंगी?
अभी कोई नेरेटिव का विषय नहीं है. अभी पिछली पच्चीस साल में अ, मागच्या पंचवीस वर्षामध्ये शेतकऱ्यावर ज्या पद्धतीचं दुर्लक्ष झालेलं आहे, शेतीच्या बाबतीत असो, जंगली जनावराच्या बाबतीत असो, सिंचनाच्या बाबतीत असो, आणि आमचा बेरोजगार युवक या ठिकाणी भटकंती करत आहे डिग्र्या घेऊ घेऊ, त्याला कुठंतरी आता एक विकासाची आशा आहे. महायुतीचे सरकार ज्या पद्धतीनं काम करत आहे, लाडल्या बहिणीची योजना या भागामध्ये राबवली तर तिच्या संसारामध्ये चांगल्या पद्धतीचा तिला आधार मिळाला पाहिजे. यासाठी शेतकऱ्यांना त्या ठिकाणी विजाच्या बिलामधून जी माफी दिलेली आहे, ते एक मोठा आधार त्या ठिकाणी आमच्या सरकारने त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि म्हणून कोणतंही फेक निगेटिव्ह वगैरे काही आता याच्या पुढे चालणार नाही आहे. आता विकासाची वाटचाल आता पुढच्या दिशेने चाललेली आहे. त्यामध्ये सगळी जनता आता त्या ठिकाणी एक एक विकासाची वाट त्या ठिकाणी पाहत आहे.
नरखेड काटोलमधून अगर आपण निवडणूक जिंकलात तर आपलं समोरचं काय योजना राहणार आहे युवकांसाठी खास म्हणून काय?
सगळ्यात पहिले सुशिक्षित बेरोजगारांसाठी मोठा उद्योग, शेतीमालावर प्रक्रिया करणारा एक मोठा उद्योग या भागामध्ये केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी आणणार. आणि आपण च- चर्चा करतो आम्ही सगळे लोक, पश्चिम महाराष्ट्राची बारामती आहे, विदर्भाची बारामती केल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. आणि त्यामध्ये मग शेतकरी आहे, आमचा शेतमजूर आहे, आमचा युवक आहे, आमच्या महिला भगिनी आहे, सगळ्यांना कुटीर उद्योगाच्या माध्यमातून त्या ठिकाणी त्यांच्या संसारामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवण्याचं काम या निर्वाचन क्षेत्रामध्ये प्राधान्यक्रमाने करणार.
नार-
भारतीय जनता पक्षाचा, भारतीय जनता पक्षाचा. हम तुम्हारे साथ हैं. काटोल नरखेड का नेता कैसा हो? काटोल का नरखेड का नेता कैसा हो?
ही होती आजची खास खबर. बघत राहा twenty four India live news. Share करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा आणि मदत करा. धन्यवाद.
Twenty four India Live News.